नमस्कार महाराष्ट्र. आज अनंत चतुर्दशी निमित्त संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी गणेश भक्तांकडून लाडक्या गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला. यामध्ये चाकण येथील खराबवाडी या ठिकाणी संदीप कड यांच्या सोसायटीमधील जय मल्हार स्वरूप गणपती बाप्पांना उत्साहात निरोप देण्यात आला. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती सुनील वानखेडे यांच्याकडून. नमस्कार, आपण पुणे जिल्ह्यातील चाकण येथील खराबवाडी या क्षेत्रामध्ये आहोत. आज अनंत चतुर्दशी निमित्त जय मल्हार या गणपतीचं आज विसर्जन करण्यात येत आहे. अनंत चतुर्दशी निमित्त खूप सारे भाविक या ठिकाणी जमा झालेले आहेत. आज आपण इथं सुनील वानखेडे यांची मुलाखत घेणार आहोत की कशा पद्धतीने आज दहा दिवसांचा गणपती यांच्या इथं विराजमान झाला होता आणि आज या गणपतीला निरोप देत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भंडाऱ्याची उधळण करून भाविक भक्तगण आनंदाने नाचून बागडून गणपतीला निरोप देत आहेत. तर या ठिकाणी सुनील वानखेडे साहेब आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने गणपतीला ते आज निरोप देणार आहेत. काय सांगाल साहेब, कशा पद्धतीने आज आपण गणपतीला निरोप देणार?
भरपूर चांगला असा गणपतीला आम्ही निरोप देतोय. आमचं नवीन वर्षामुळे नवीन वर्षाच्या गणपतीचं नवीन हार्दिक शुभेच्छा. भरपूर असे चांगले आम्ही कार्यक्रम प्रा केलेले आहेत आणि आज आमच्या गणपतीचा आज शेवटचा दिवस आहे. आम्हाला अत्यंत दुःख होत आहे. भरपूर असे आम्ही चांगलं गणपतीला सहकार्य केलेलं आहे. तुम्ही आल्याबद्दल आमच्या मंडळाचे हार्दिक अभिनंदन.
बरं, या
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एक दोन तीन चार, आमचा गणपती चालला ना, गणपती बाप्पा.